MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला तालुक्यातील वासुद हद्दीतील शेतजमिनीचे बनावट बिगर शेती आदेश तयार करून त्याच आधारे जमीन निवासी दाखवून अनेकांना प्लॉट विक्री करून कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी अशांक बाळकृष्ण चांदणे यांच्यावर सांगोला पोलिसात गुन्हा दाखल झालाय. अनेकांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सांगोला तालुक्यातील वासुद येथील गट क्रमांक एकशे पन्नास ओब्लिक दोन व एकशे अठ्ठेचाळीस ओब्लिक दोन या शेत जमिनींसंदर्भात तहसील कार्यालय सांगोला इथं बिगर शेती आदेश मंजूर झाल्याचं भासवण्यात आले. मात्र तहसील कार्यालय व भूमी अभिलेख कार्यालयाकडून लेखी मागणी केली असता सदर आदेश अभिलेखावर अस्तित्वात नसल्याचं स्पष्ट झाले. सांगोला तहसील कार्यालयाकडून अशांक बाळकृष्ण चांदणे यांना गट नंबर एकशे अठ्ठेचाळीस ओब्लिक दोन व एकशे पन्नास ओब्लिक दोन या जमिनीचा बिनशेती आदेश दिला नाही असं लेखी पत्र दिलंय. हा बनावट बिनशेती आदेशाचा फेरफार नंबरही बोगस आहे व या आदेशाचा आवक जावक क्रमांकही बोगस आहे. या जागेची बिनशेती हद्द कायम मोजणी झालेली नाही. दोन हजार पाच ते आजपर्यंत उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात या जागेच्या संदर्भात कोणत्याही मोजणीसाठी शासकीय चलन भरलेलं नाही. अशांक बाळकृष्ण चांदणे यानं अनेक प्लॉट व जमिनींमध्ये नागरिकांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. हातानं नकाशे काढून लेआउट असल्याचं भासून खरेदी दस्त केल्यात जागेमध्ये रस्ते सोडले नाहीत. अशांक बाळकृष्ण चांदणे यानं शेकडो जणांची व शासनाचीही फसवणूक केली आहे. चार महिन्यांपूर्वी अखिल भारतीय डाळिंब संघाचे अध्यक्ष प्रभाकर चांदणे यांच्या पत्नी व मुलावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. चांदणे कुटुंबीय फसवणुकीत अग्रेसर असल्याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. अशांक चांदणे यांनी खोटे व बनावट बिगरशेती आदेश तयार करून त्याचा दाखला दाखवत जमीन निवासी असल्याचा भास निर्माण केला. त्यानंतर सदर जमीन खरी असल्याचा विश्वास संपादन करून फिर्यादीस सतीश रावसाहेब सावंत राहणार सावंत वस्ती सांगोला आणि राहुल शिवलाल बंदपट्टे राहणार सांगोला यांना ती जमीन विक्री करण्यात आली. अशांक बाळकृष्ण चांदणे या बनावट बिनशेती आदेशाच्या आधारे शेकडो जणांना प्लॉट विक्री केली आहे. या एकाही खरेदी दस्ताला मंजूर लेआउट जोडलेला नाही किंवा रस्ते जोडल्याचा नकाशा जोडलेला नाही. अनेकांची फसवणूक करणारा हा अशांक बाळकृष्ण चांदणे यानं अनेक यापूर्वी अनेक जणांवर खोटे गुन्हे दाखल केले. सांगोला औद्योगिक वसाहतीचा तत्कालीन चेअरमन असणारा अशोक चांदणे यानं औद्योगिक वसाहतीत सुद्धा अनेकांची फसवणूक केली आहे. त्याचबरोबर स्वतःच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा बनावट कागदपत्र जोडली आहेत. अशांक बाळकृष्ण चांदणे याला यापूर्वी न्यायाधीशांनी काही प्रकरणात शिक्षाही ठोठावली आहे. या अशांक बाळकृष्ण चांदणे यानं विटा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे गहाणखत न करता सातबारा उतार्यावर बोजे चढवून अनेकांची फसवणूक केली आहे.
या प्रकरणातही गुन्हे दाखल होणार आहेत. अनेक राजकीय नेत्यांचा राजाश्रय घेऊन अशोक बाळ अशांक बाळकृष्ण चांदणे यांना अनेकांची फसवणूक केली आहे. राजकीय नेत्यांचा दबाव आणून व काही नातेवाईकांचा दबाव आणून अधिकाऱ्यांना हाताशी धरून अनेकांची फसवणूक करणाऱ्या या अशांक बाळकृष्ण चांदणे याचं पितळ उघडं पडलंय. अशांक बाळकृष्ण चांदणे यानं वासुद हद्दीत व सांगोला शहरात जे बिनशेती गुंठेवारीचे आदेश करून अनेकांची फसवणूक केली आहे ते सर्व लवकरच दाखल होतील. प्रत्येक फसवणूक झालेल्या व्यक्तींना कागदपत्रांची चौकशी करण्याचं काम सुरू केलंय. त्यामध्ये हे आदेश बनावट असल्याचं निष्पन्न होत आहे. खरेदी दस्त व आर्थिक व्यवहार या बनावट आदेशाच्या आधारे गट क्रमांक एकशे पन्नास ओब्लिक दोन मधील हेक्टर एक हेक्टर बत्तीस आर व गट क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस ओब्लिक दोन मधील पंच्याण्णव पूर्णांक आर जमीन खरेदी दस्त खत क्रमांक एक हजार सतरा ऑब्लिक दोन हजार एकवीस दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी विक्री करण्यात आली. त्याबद्दल तब्बल त्रेचाळीस लाखांची रक्कम देण्यात आल्याचं नोंद आहे. सांगोला पोलीस ठाण्यात सातशे त्र्याऐंशी तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला असून या प्रकरणात भारतीय दंडसंहितेतील कलम चारशे वीस फसवणूक व चारशे सदुसष्ट बनावट कागदपत्र, चारशे अडुसष्ट फसवणुकीसाठी बनावट कागदपत्र व चारशे एकाहत्तर खोटे कागदपत्र वापरणे अशा गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रुखटनुसार गुन्ह्याची घटना दहा फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस या कालावधीत घडली आहे. पोलीस ठाण्यात माहिती मिळाल्यानंतर आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून सहा मिनिटांनी गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणाचा पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक बाबासाहेब पाटील अधिक तपास करत आहेत.